सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली असून श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलचे आमदार सुभाष देशमुख यांनी विरोधी पॅनलवर जोरदार टीका केली आहे. स्वतःच्या व कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर सोसायट्या काढल्या, त्यातून शेतकऱ्यांचे हित न पाहता बाजार समिती व डीसीसी बँक निवडणुकीसाठी मतांचा वापर करून घेतला. अनेक वर्ष बाजार समितीची सत्ता आपल्याकडे असताना शेतकऱ्यांसाठी काय केलं असा सवाल देशमुखांनी विचारला आहे. वडाळा येथे श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या प्रचार सभेत ते बोलत होते. बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने विकास करण्याची गरज असून त्यासाठी योजनांचा सखोल अभ्यास व्हायला हवा. मात्र सध्याचे संचालक मंडळ फक्त दहा मिनिटात बैठक संपवते. एवढ्या मोठ्या उलाढालीच्या संस्थेचे असे नियोजन होणे दुर्दैवी असल्याचं देशमुख म्हणाले. या सभेला बळीराम साठे, महादेव चाकोते, हणमंत कुलकर्णी, संग्राम पाटील, प्रल्हाद काशीद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीचे वातावरण आता तापलं असून देशमुख यांच्या या टीकेमुळे त्यात आणखी भर पडली आहे. याला आता विरोधी गटाकडून काय उत्तर दिलं जातं हे पाहावं लागेल.